मला असं वाटतं प्रत्येक इलेक्शनमध्ये प्रत्येक व्यक्ती ह्याला आपण सिरियसली आणि एक आव्हान म्हणूनच घेतलं पाहिजे. हे काय हे काय एक असा फॅमिली काही गेट टुगेदर किंवा आपण फ्रेंड्सला भेटतो तसं नाही आहे. हे देशाच्या धोरणांचं इलेक्शन आहे. म्हणजे पार्लमेंटमध्ये जाणं म्हणजे धोरणात्मक काम, मग तुम्ही कुठल्याही बाजूला बसा, हे खूप एक सिरियस काम आहे. त्याच्यामुळे मी ते इतकं लाईटली माझ्या आयुष्यात कधी घेतलेलंच नाही. आणि माझं लोकसभेतलं काम हे देशाने पाहिलेलं आहे, तिथला माझा परफॉर्मन्स आणि सगळ्यात मोठी गोष्ट की लोकांचा संपर्क, प्रेम आणि जो सहकार्य मला मिळालं आहे त्याच्यामुळे आज मला पुन्हा एकदा जी संधी मिळालेली आहे ती मेरिटवर मला मतदान करा, माझं काम पाहून, माझा संपर्क पाहून आणि माझ्यावर आजपर्यंत कुठलाही भ्रष्टाचाराचा आरोप झालेला नाही.
अ, ताई एक मिनिट थांब.
ताई, तुम्ही म्हणलात मेरिटवरती मतदान करा, पण मागच्या दोन निवडणुकीत तुमचं जे लीड होतं ते यावेळेस कायम राहील का तसं?
ताई
मी लीडसाठी इलेक्शन लढत नाही, मी सेवेसाठी इलेक्शन लढते.
पण मागच्या वेळेस दादा सोबत होते, यावेळेस दादा विरोध आहे.
ठीक आहे ना, प्रत्येकाला आपापला निर्णय घ्यायचा आहे. तुम्ही असा का नाही विचार करत की भारतीय जनता पक्ष चे नेते बारामतीत येऊन म्हणतात की आम्हाला ह्या इलेक्शनमध्ये शरद पवारांना हरवायचंय, म्हणजे त्यांना विकास नाही करायचा आहे. आणि मग ना त्यांच्याकडे एखादा कॅन्डिडेट आहे, आमचं घर फोडून आमच्या घरातली एक महिला त्यांना लागते, ह्याचाच विचार करा ना. आमची माऊली मोठी वहिनी म्हणजे आईच्या समान असते. आपल्या स माझ्यावर जे संस्कार झालेले आहेत त्याच्यात आपल्या मोठ्या भावाची बायको म्हणजे ही आपल्या आई समान असते. त्याच्यामुळे आमच्या आईला त्यांनी इलेक्शनमध्ये भारतीय जनता पक्षांना उतरावं लागतंय. विचार करा ना या सगळ्याचा.
ताई निव.
असा का नाही तुम्ही कधी विचार करत?
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.